Guru म्हणजे परमतत्व व परमसत्य, आत्मज्ञानाचे अमृत कलश, जिथे शिष्यांच्या जिज्ञासेची तृष्णा शांत होते. अशा सूर्यासारख्या तेजस्वी व चंद्रासारख्या शीतल असणाऱ्या सद्गुरूंना कोटी कोटी प्रणाम. अशा स्वयंप्रकाशित गुरूंची निष्काम सेवा करणे म्हणजे आत्मशुद्धीची सोनेरी वाट आहे, भक्तीची उच्चावस्था आहे. सेवेमुळे चित्त शुद्ध होते, अहंकाराचे दमन होते आणि सेवेमधील निस्वार्थ श्रद्धाभावामुळे गुरूंचे उदंड आशीर्वाद प्राप्त होतात. असे उद्बोधक pravachan ऐकण्याचा आणि त्याचबरोबर आपल्या गुरूंच्या पादुकांचे दर्शन घेण्याचा दुग्ध शर्करा योग लाभला होता पुण्यातील आंबेगाव वासियांना. औचित्य होते अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्ध पादुकांच्या दर्शन सोहळ्याचे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा अलौकिक सोहळा आयोजित करण्यात आला पुणे जिल्ह्यातील आंबेगाव या ठिकाणी. मुख्य कार्यक्रमाच्या आदल्या रात्री परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे वास्तव्य श्री व सौ दीपा दत्ता गोरडे या भाग्यशाली यजमानांच्या निवासस्थानी होते. सोहळ्याचा दिवस उजाडताच ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक यजमानांच्या द्वारून निघाली. सुवर्णवर्णी रथात विराजमान असणाऱ्या परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुका कार्यक्रमस्थळी पोहोचताच सुहासिनींनी त्यांचे औक्षण केले. यानंतर जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या सिद्ध पादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने पूजन करण्यात आले. त्यावेळेस उपस्थित सुमारे दोन हजार पाचशे भाविकांपैकी चारशे पन्नास भाविकांनी नित्यपूजनातील पादुकांचे मनोभावे पूजन केले. गुरूंनी दिलेला अमृत वचनांचा ठेवा सर्व लेकरांपर्यंत पोहोचविण्यासाठी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाचे प्रवचनकार स्नेहा पवारताई यांनी pravachan सेवा गुरुचरणी अर्पण केली. त्यानंतर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा या दिव्य शिकवणीने प्रेरित होऊन जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या दुर्बल घटक पुनर्वसन योजनेअंतर्गत एकवीस गरीब व गरजू महिलांना शिलाई मशीन्सचे विनामूल्य वितरण करण्यात आले.
या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यांनी परमपूज्य स्वामीजींच्या महत्कार्याचा गुणगौरव केला. आत्मकल्याण करून घेण्यासाठी या सोहळ्यात दोनशे त्र्याऐंशी भाविकांनी उपासक दीक्षा घेतली. या सोहळ्यात महाप्रसादाचीही उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. सायंकाळी निरोप आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सर्व भाविकांनी परमपूज्य Jagadguru श्रींच्या सिद्ध पादुकांचा निरोप घेतला.